मित्रांनो, सोलापूर ग्रामीण साहेब, पाऊस पडल्यामुळे इथं काम पण मोठ्या प्रमाणे काम चालू आहे. पूर्ण ग्राउंडला कव्हर करण्यात आलेलं आहे. कव्हर तुम्हाला दिसत असेल. फक्त इथं गोळाचा इव्हेंट, बाकी तुम्ही इकडे बघू शकता मोठ्या प्रमाणात इकडं चिखल झाल्यामुळे बुलडोजर आणून पूर्ण काम व्यवस्थित चालू आहे. पण सध्या तर गोळा इव्हेंट चालू आहे मित्रांनो. इथं सोलापूर ग्रामीणला दोन ट्रॅक आहेत गोळा इव्हेंटचे. हा एक ट्रॅक आहे तुम्ही बघू शकता आणि इकडे या साईडला एक ट्रॅक आहे. ओके, फक्त गोळा फेकच चालू आहे मित्रांनो. तर तुम्ही बघा किती होईल तेवढं मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. थोडं झूम करतो म्हणजे तुम्हाला दिसून जाईल. ओके, तर एवढं क्लिअर बस झालं की तुम्हाला थोडं ओके तुम्हाला दिसून जाईल व्यवस्थित बघा. आणि इकडे तुम्ही गोळा, हा उमेदवार गोळा टाकतोय बघा, गोळा टाकतोय, राईट. गोळा टाकलाय. गोळा टाकल्यानंतर तर हा मेजर केले जाते की बाबा किती टाकलेला आहे म्हणून. गोळा तुम्हाला संधी देण्यात आलेले 2 या 3 संधी आहेत मित्रांनो. तर ते संधी तुम्ही बघू शकता. मी आहे सोलापूर ग्राउंडला. ओके, चौधरी अमन देशमुख. 1600 मीटर सध्या तर अजून इव्हेंट इथं झालेली नाही आहे. माझ्या हिशोबाने सोरेगावला घेण्यात येईल, कारण का ट्रॅक तुम्ही बघू शकता पूर्ण कॅरीबॅगने झाकण्यात आलेला आहे. तुम्ही तिथं गोळा टाकल्यानंतर इकडं तंबू दिसतंय, या तंबूमध्ये जाऊन तुम्हाला साईन करावं लागेल. ओके, तर या तंबूमध्ये जाऊन तुम्हाला किती मार्क पडले काय सर्व डिटेल देतात.
हो, आवाज मीच बंद केलेला आहे. सोलापूर ग्रामीणचं आहे, SRPFचं नाही. सोलापूर ग्रामीण. आवाज मीच बंद केलेला आहे सर. तर मोठ्या प्रमाणे गर्दी आहे, उमेदवार पण आहेत आणि बाजूला इथं गाड्यांचा पण आवाज असल्यामुळे मी आवाज बंद केलेला आहे, बाकी काय नाही. तर कट ऑफ लिस्ट वगैरे आपण बघूया मित्रांनो, कट ऑफ किती लागेल, काय लागेल, कारण का ग्राउंडची अवस्था तर लईच बेकार करून टाकलेलं आहे इथं. पाऊस तर आहेच सोलापूरला, एक दिवस आड पाऊस चालूच आहे. आणि बाकीचं तुम्ही बघू शकता, पूर्ण ग्राउंडला कॅरीबॅगने झाकण्यात आलेलं आहे, दिसतंय तुम्हाला carry bag, carry bag, carry bag. Okay, इथं अवस्था बघा ग्राउंडची. 1600 मीटर अजून इथं झालंच नाही रे भैया, 1600 मीटर अजून इथं झालीच नाही आहे. 1600 मीटर बहुतेक सुरेगावला घेत आहेत, तर त्याचाही अपडेट नाही आहे इथं. तर मी अपडेट तुम्हाला प्रॉपर देतो. कालपर्यंत इथं कसं झालेलं आहे, 100 मीटर आणि गोळाफेक ग्राउंडवरच झालेला आहे. 1600 मीटर अजून इथं घेण्यात आलेलं नाही आहे, कारण का 1600 मीटरला जवळपास इथं 4 राऊंड मारावं लागेल. 400 मीटरचा एक ट्रॅक आहे इथं. मुलींचं अजून चालू झालेलं नाही आहे, मुलींचा एंडला असणार आहे. मयुरी अपडेट आला की मी देतो. आमच्या टेलिग्रामला, यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देतच असणार आहे. मुलींचं अजून चालू झालेलं नाही, सध्या बॉईजचं चालू आहे. तर काही ठिकाणी भरती पुढे ढकलण्यात आलेलं आहे. ओके, इकडे बघू शकता अजून एक ग्रुप आलेला आहे इथं, एक ग्रुप आलेला आहे. तर आता यांचं गोळाफेक झालेला आहे.
इथे एक नवीन ग्रुप जॉईन झालेला आहे.